नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BkBhumesh तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, Ranveer Allahbadia हा जो एक व्यक्ती आहे किंवा हा जो काही प्रकरण चालू आहे देशभरामध्ये, याच्यावरती मला वाटलं की आपण बोलावं की नाही बोलावं, मला त्याच्यातलं काही कळलं पण नाही. ठीक आहे, ते नेमकं प्रकरण काय होतं काय नाही होतं, पण ज्या काही गोष्टी थोड्याफार कानावरती आल्या त्यानंतर म्हणलं थोडक्यात का होईना आपण बोललेलं पाहिजे. कारण की ज्या काही गोष्टी घडत आहेत किंवा ज्या काही गोष्टी होत आहेत, ज्यांच्याकडं आजचा युवा पाहत आहे, आजचा युवा त्या ज्यांच्याकडं पाहून पुढची वाटचाल करत आहे, ते लोक जर का अशी हलकटगिरी करत असतील, ते जो लोक जर का आज अशा पद्धतीने हलकट वृत्ती जर का ठेवत असतील, अशा पद्धतीने नीच पद्धतीनं जर का वागत असतील, तर बोललेलं अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, हा जो Ranveer Allahbadia आहे, हा जो प्रकरण आहे की बा त्यांनी हा कुठला तरी ॲक्टर आहे किंवा हा कुठला तरी शो आहे आणि बेस्ट यूट्यूब क्रिएटर म्हणून मागच्या वर्षी या व्यक्तीला देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकडून एक अवॉर्डसुद्धा भेटला होता की बा या व्यक्तीनं खूप चांगला काम करत आहे, लोकांना किंवा आजच्या युवा पिढीला किंवा आजच्या युवकांना एक प्रेरणा आहे, यासाठी त्यांना एक अवॉर्डसुद्धा भेटला होता. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी जिथं असल्या तरीसुद्धा त्यांची आणि जेव्हा त्यांचं एक मी पाहिलं त्यांचं चा त्याचं चॅनल, तर जवळपास दहा मिलियनच्या वरती फॉलोअर्स आहेत, दहा मिलियनच्या वरती सबस्क्रायबर्स आहेत. मग असा एक व्यक्ती जो दहा मिलियनच्या वरती जर का सबस्क्रायबर असतील, तर त्या व्यक्तीनं आपली सभ्यता, आपली संस्कृती, आपण आणि पब्लिक प्लेसमध्ये आपण जे काही बोलतोय तर ते का बोलतोय आणि कशा पद्धतीनं बोलतोय याकडं भान ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, एक आई वडिलांच्या एका त्यांच्या पर्सनल त्यांच्या रिलेशनवरती किंवा त्यांच्या ज्या काही संस्कृतीवरती किंवा मुलगं कसं होतंय काय होतंय त्यांच्या जे काही पद्धतीनं बोललंय, म्हणजे एकंदरीत आपण तशा पद्धतीनं व्हिडिओमध्ये काय बोललं हे हे सुद्धा सांगू शकत नाही. तो एका पब्लिक प्रोग्राममध्ये जेव्हा सांगतोय आणि हे अशा पद्धतीचे जे प्रोग्राम आहेत हे आजच्या युवा पिढीला कुठं नेऊन ठेवतायत, तर हा एक एक खूप मोठा एक प्रश्नचिन्ह आहे. मित्रांनो, कुठला तरी तो एक प्रोग्राम आहे, इंडिया गॉट काय लॅटेंट असं काहीतरी प्रोग्राम आहे, मला पण त्याच्याबद्दल काही पूर्ण कल्पना नाही, कारण की त्या तशा पद्धतीच्या बारा भानगडी किंवा तशा पद्धतीच्या प्रोग्राममध्ये आपण पडतच नाही. ठीक आहे, मुळात म्हणजे. पण हे जे काही प्रकरण आहे हे जेव्हा सगळ्यांकडून किंवा इतरत्र जेव्हा सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये पसरत आहे आणि हे जे काही व्हायरल होत आहे यावरून म्हणलं आपल्याला बोलणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, आपण जर का अशा पद्धती म्हणजे काही काही रील्स असे बनवतात ना, काही काही रील्स असे, काही काही व्हिडिओ असे बनवतात, एवढे बेकार बनवतात, एवढे निर्लज्ज पदे पद्धतीने बनवतायत की बा काहीतरी काहीही बनवणं म्हणजे कधी कधी प्रश्न पडते की बा जेव्हा आपण मोठ्या आवाजामध्ये आपल्या मोबाईलमध्ये जर का ऐकत असला आणि घरी जर का चुकून बाजूला कोणी बसत असले तर म्हणजे काय येईल, पुढचे व्हिडिओ कोणता येईल काही सांगता येत नाही. तर अशा पद्धतीनं याकडे आणि या माणसांवरती त्यांना काहीतरी माफी मागलं म्हणतात, माफी नाही, त्यांच्यावरती त्याच्यावरती चांगली कठोर कारवाई झाली पाहिजे असं मला तरी वाटतंय. परंतु ते लोक त्या लोकांच्या जर का सत्ताधाऱ्यांच्या जवळचे असतील तर त्यांच्यावरती कारवाई होत नाही आपल्या देशामध्ये. पण असं नको व्हायला पाहिजे, त्याच्यावरती कारवाई झाली, सख्त कारवाई झाली पाहिजे, सक्त कारवाई झाली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. तुम्हाला काय वाटते या सगळ्या गोष्टींबद्दल? तुम्हाला काय वाटते ह्या बाकीच्या ह्या ज्या काही गोष्टी प्रकरणं घडत आहेत यांच्याबद्दल, आणि ज्या काही राज्यामध्ये ज्या काही गोष्टी बदल होत आहेत आणि ज्या काही गोष्टी राज्यामध्ये आता तुम्हाला दिसत आहेत, गेल्या तीन महिन्यापासून तुम्हाला ह्या ज्या गोष्ट गोष्टी बऱ्याचशा गोष्टी घडत आहेत राज्यामध्ये, बऱ्याचशा गोष्टी असं वाटतंय की राज्याचं बिहार होत आहे का काय का असं वाटतंय. आता माहिती नाही बिहार कसं आहे ना काय आहे ते, पण म्हणतायत तर तसं वाटतंय का काय असं वाटतंय. तो तुम्हाला काय वाटतं याबद्दल, तुमचं मत काय आहे याबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा. आमची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.